राजू शेट्टी, शशिकांत शिंदे साहेब आणि विश्वजित कदम साहेब, म्हणजे या तिघांचं कौतुक का करायला पाहिजे, कारण त्यांनी तुमच्या प्रश्नावर फुंकर घातलेली आहे. आम्ही राजू शेट्टींना, राजू आणि आम्ही सगळ्यांनी विनंती केली, पुढल्या आठवड्यामध्ये टोटल औरंगाबाद एरियामध्ये शेतकऱ्यांचं प्रबोधन करणारी काय कार्यशाळा आणि परिषद घेतोय. राज्यातली पहिली अशी परिषद होती. मी विनंती करतो, प्रशासनानं सभागृहात जे आश्वासन दिले त्याच आश्वासनानं खरेद्या होतील. सरसकट सौदे होत नसतील तर फौजदारी दाखल करा, आम्ही ती करायला भाग पाडू. पण शशिकांत शिंदे साहेब असतील, विश्वजित कदम असतील, राजू शेट्टी या तिघांचा समन्वय साधून औरंगाबादमध्ये सुद्धा त्या व्यापाऱ्यांना जसं एखाद्या तलावात जाऊन धुमसाधुमशी झाली तशी औरंगाबादमध्ये सुद्धा जायला पाहिजे. आप जरी आपण सभापती भोसले साहेबांच्याकडे देऊ, राजू शेट्टींच्या वतीनं मी घेतो आणि विश्वजित कदमांना सांगलीच्या व्यापाऱ्यांना सांगू. शशिकांत शिंदे साहेब उपलब्ध पाहिजेत, राजू शेट्टी उपलब्ध पाहिजेत, विश्वजित कदम उपलब्ध पाहिजेत, शेतकऱ्यांचं एक शिष्टमंडळ पाहिजे. आणि बाजार पडले दहा दिवसानंतर तर गाठ स्वाभिमानी शेतकरी संघटनेशी आहे.
शेतकऱ्यांना आमच्या इथे ऊसाचे उत्पादक शेतकरी आहेत, द्राक्ष उत्पादक शेतकरी आहेत, आल्याचे सुद्धा उत्पादक शेतकरी गेल्या काही वर्षांपासून निर्माण झालेले. खरं तर शेतकऱ्यांनी आलं लावणं म्हणजे शेतीमध्ये जुगार केल्यागत असा विषय असतो, कारण शेवटी त्याला दर किती मिळेल, तो व्यापारी दराचा कशा बाबतीत काम करेल ह्याची काही गॅरंटी नसते. परंतु मला एवढंच सांगायचं, आमच्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान झालं. मी गेल्या अधिवेशनात सुद्धा हा प्रश्न मांडलेला होता आणि म्हणून या बाबतीत सुद्धा जे व्यापाऱ्यांकडनं त्यांची फसवणूक होती, त्याचबरोबर ज्या आल्याच्या व्यापाऱ्यांकडनं सुद्धा काही आमच्या शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे आणि जो काही त्यांना दरामध्ये जुना आणि नवा माल यामध्ये ज्या ठिकाणी मिश्रण करून जे काही आम्हाला तिथे फसवणूक झालेली आहे, या ठिकाणी आपण आज त्याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे.
सातारा जिल्ह्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये आल्याचं उत्पादन प्रचंड आहे. आता नवीन पळवाट काढलेत व्यापाऱ्यांनी, जुना आणि नवीन अशा प्रकारची पतवारी करतात. खरं म्हटलं तर आलं उत्पादन झाल्यानंतर जुना नवीन तर पतवारी करण्याची गरज नाही, कारण नवीनला मग कमी दर आणि जुन्याला जास्त असं देत आहेत. तर त्याच्यावर नियंत्रण पण असलं पाहिजे बाजार समितीचं. आपण या व्यापाऱ्यांना सुद्धा अशा प्रकारचा आल्याचं सुद्धा उत्पादन आहे, लोकांनी आता आंदोलनं सुरू केलेली आहेत आणि म्हणून अशा प्रकारची नवीन जुनीची पतवारी रद्द करावी आणि बाजार समितीतून एकाच ह्याच्यातून खरेदी करून त्याचा विक्री व्हावी आणि खरेदी झाली पाहिजे, अशा प्रकारचा आदेश सुद्धा आपण सूचना करून काढणार आहात का?